एक ते शंभर पर्यंत मराठी अंक इंग्रजी अंक व अंकांचे मराठीत अक्षरी लेखन सादर करीत आहे डी एम सोन कांबळे एक, एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ नऊ नऊ एक दशक शून्य दहा दहा अन शून्य दहा एक दशक शून्य एक दशक एक अकरा दहा एक अकरा एक दशक एक अकरा दहा एक अकरा एक दशक दोन बारा दहा दोन बारा एक दशक दोन बारा दोन, बारा एक दशक तीन तेरा दहा तीन तेरा एक दशक तीन तेरा दहा तीन तेरा <laughs> एक, दशक दहा एक दशक चार चौदा दहा चार चौदा एक दशक चार चौदा दहा चार चौदा एक दशक पाच पंधरा दहा पाच पंधरा दशक पाच पंधरा दहा पाच पंधरा दशक सहा सोळा दहा सहा सोळा दशक सहा सोळा दहा सहा सोळा दशक सात सतरा दहा सात सतरा एकदशक सात सतरा दहा सात सतरा एक दशक आठ अठरा दहा आठ अठरा एक दशक आठ अठरा दहा आठ अठरा एक दशक नऊ एकोणवीस दहा नऊ एकोणवीस एक दशक नऊ एकोणवीस दहा नऊ एकोणवीस दोन दशक शून्य वीस वीस शून्य वीस दोन दशक शून्य वीस वीस आणि शून्य वीस दोन दशक एक एकवीस वीस एक एकवीस दोन दशक एक एक वीस वीस एक वीस दोन दशक दोन बावीस वीस दोन बावीस दोन दशक दोन बावीस वीस दोन बावीस दोन दशक तीन तेवीस वीस तीन तेवीस दोन दशक तीन तेवीस वीस तीन तेवीस दोन दशक चार चोवीस वीस चार चोवीस दोन दशक चार चोवीस वीस चार चोवीस दोन दशक पाच पंचवीस वीस पाच पंचवीस दोन दशक पाच पंचवीस वीस पाच पंचवीस दोन दशक सहा सव्वीस वीस सहा सव्वीस दोन दशक सहा सव्वीस वीस सहा सव्वीस दोन दशक सात सत्तावीस वीस सात सत्तावीस दोन दशक सात सत्तावीस वीस सात सत्तावीस दोन दशक आठ अठ्ठावीस वीस आठ अठ्ठावीस दोन दशक आठ अठ्ठावीस वीस आठ अठ्ठावीस दोन दशक नऊ एकोणतीस वीस नऊ एकोणतीस दोन दशक नऊ एकोणतीस वीस नऊ एकोणतीस तीन दशक शून्य तीस तीस अन शून्य तीस तीन दशक शून्य तीस तीस अन शून्य तीस तीन दशक एक एक तीस तीस एक एक तीस तीन दशक एक एक तीस एक एक तीस तीन दशक दो बत्तीस तीस दोन बत्तीस तीन दशक दोन बत्तीस तीस तीस दोन बत्तीस तीन दशक तीन तेहतीस तीस तीन तेहतीस तीन दशक तीन तेहतीस तीस तीन तेहतीस तीन दशक चार चौतीस तीस चार चौतीस तीन दशक चार चौतीस तीस चार चौतीस तीन दशक पाच पस्तीस

तीन दशक आठ अडतीस तीस अडतीस तीन दशक थीस, थीस, थीस. तीन दशक एकोणचाळीस तीस नऊ एकोणचाळीस तीन दशक एकोणचाळीस तीस नऊ एकोणचाळीस चार दशक शून्य चाळीस चाळीस चार दशक शून्य चालीस चालीस और शून्य चालीस चार दशक एक एक के चालीस चालीस एक एक के चालीस चार दशक एक एक के चालीस चालीस एक एक के चालीस चार दशक दो नब्बे चालीस चालीस दो नब्बे चालीस चार दशक दो नब्बे चालीस चालीस दो नब्बे चार दशक तीन त्रेचाळीस चाळीस तीन त्रे, चार दशक तीन, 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 चार चौडे चार चौरेचाळीस चार चौडे चार दशक पाच पंचेचाळीस चाळीस पाच पंचेचाळीस चार पाच

अठहै चारिस चारिस आठ अठहै चार दशक आठ अठहै चारिस चारिस आठ अठहै चारिस चार दशक नौ एक कौन पन्नास चारिस नौ एक कौन पन्नास चार दशक एक पन्नास। नौ एक कौन पन्नास चारिस नौ एक कौन पन्नास पांच दशक शून्य पन्नास पन्नास अनुशून्य पन्नास पां दश... पन्नास शून्य पाच दशक एक एकावन्न पन्नास एक एकावन्न पाच दशक एक एक एकावन्न एक एक, एक एक, पन्नास एकावन्न एक पाच दशक दोन बावन्न पन्नास दोन बावन्न पाच दशक दोन बावन्न पन्नास दोन बावन्न पाच दशक तीन त्रेपन्न पन्नास तीन

पाच दशक सहा छप्पन पन्नास सहा छप्पन पाचदशन पन्न पन्नास सहा छप्पन दशक सात सत्तावन्न पन्नास सात सत्तावन्न पाच दशक सात सत्तावन्न पन्नास सात सत्तावन्न पाच दशक आठ अठ्ठावन्न पन्नास आठ अठ्ठावन्न पाच दशक नऊ एकोणसाठ पन्नास नऊ एकोणसाठ पाच दशक नऊ एकोणसाठ पन्नास नऊ एकोणसाठ सहा दशक शून्य साठ साठ शून्य साठ सहा दशक शून्य साठ साठ शून्य साठ सहा दशक एक एकसष्ट साठ एक एकसष्ट एक सहा दशक एक सहा दशक दोन बासष्ट साठ दोन बासष्ट सहा दशक दोन बासष्ट साठ दोन बासष्ट सहा दशक तीन त्रेसष्ट साठ तीन त्रेसष्ट सहा दशक तीन त्रेसष्ट साठ तीन त्रेसष्ट सहा दशक चार चौसष्ट साठ चार चौसष्ट सहा दशक चार चौसष्ट साठ चार चौसष्ट सहा दशक पाच पासष्ट साठ पाच पासष्ट सहा दशक पाच पासष्ट साठ पाच पासष्ट सहा दशक सहा सहासष्ट साठ सहा सहा सष्ट सा सहा सहासष्ट सष्ट साठ सहा सहा सष्ट सहादशक सात सदुष्ट साठ सात सदुसष्ट सादशिक सात सदुसष्ट साठ सात सदुसष्ट सहा दशक आठ अडुसष्ट साठ आठ अडुसष्ट सादश आठ अडुसष्ट सात आठ अडुसष्ट

दशक चार चौर्यात्तर सत्तर चार चौर्यात्तर सात दशक पाच पंचाहत्तर सत्तर पाच पंचाहत्तर सात दशक पाच पंचाहत्तर सत्तर पाच पंचाहत्तर सात दशक सहा शहात्तर सत्तर सहा शहात्तर सात दशक सहा शहात्तर सत्तर सहा शहात्तर सात दशक सात सत्याहत्तर सत्तर सात सत्याहत्तर सात दशक सात सत्याहत्तर सात दशक आठ अठ्याहत्तर सत्तर आठ अठ्याहत्तर सात दशक आठ अठ्याहत्तर सात दशक नऊ एकोणऐंशी सत्तर नऊ एकोणऐंशी सात दशक नऊ हो एकोणऐंशी सत्तर नऊ एकोणऐंशी आठ दशक शून्य ऐंशी ऐशी अं शून्य ऐशी आठ दशक शून्य ऐंशी ऐंशी अंशून आठ दशक एक एक्याऐंशी एक एक्याऐंशी आठ दशक एक एक्याऐंशी एक्याऐंशी ऐंशी एक, एक, आएंशी, एक आएंशी, एक्याऐंशी आठ दशक दोन ब्याऐंशी ऐंशी दोन ब्याऐंशी आठ दशक दोन एक ब्याऐंशी ऐंशी दोन ब्याऐंशी आठ दशक तीन त्र्याऐंशी ऐशी तीन त्र्याऐंशी आठ दशक तीन त्र्याऐंशी ऐंशी तीन त्र्याऐंशी आठ दशक चार चौद्याऐंशी ऐंशी चार चौऱ्याऐंशी दशक चार चौऱ्याऐंशी ऐंशी चार चौऱ्याऐंशी आठदशक पाच पंच्याऐंशी ऐंशी पाच पंच्याऐंशी आठ आठ दशक पाच पंच्याऐंशी ऐंशी पाच पंच्याऐंशी आठ दशक सहा शहाऐंशी ऐंशी सहा शहाऐंशी आठ आँ दशक सहा शहाऐंशी सहा शहाऐंशी आठ दशक सात सत्याऐंशी ऐंशी सात सत्याऐंशी आठ दशक सहा सत्याऐंशी ऐंशी सात सत्याऐंशी आठ दशक आठ अठ्याऐंशी ऐशी आठ अठ्याऐंशी आठ दशक आठ अठ्याऐंशी ऐंशी आठ अठ्याऐंशी आठ दशक नऊ एकोणनव्वद ऐंशी नऊ एकोणनव्वद आठ दशक नऊ एकोणनव्वद ऐंशी नऊ एकोणनव्वद नऊ दशक शून्य नव्वद नव्वद अनशून्य नव्वद नऊ दशक शून्य नव्वद नव्वद अनशून्य नव्वद नऊ दशक एक एक्याण्णव नव्वद एक एक्याण्णव नऊदशक एक एक्याण्णव नव्वद एक दशक दोन ब्याण्णव नव्वद दोन ब्याण्णव नऊ दशक दोन ब्याण्णव नव्वद दोन ब्याण्णव नऊ दशक तीन त्र्याण्णव नव्वद तीन त्र्याण्णव नऊ दशक तीन त्र्याण्णव नव्वद तीन त्र्याण्णव नऊ दशक चार चौऱ्याण्णव नव्वद चार चौऱ्याण्णव नऊ दशक चार चौऱ्याण्णव नव्वद चार चौऱ्याण्णव नऊ दशक पाच पंच्याण्णव नव्वद पाच पंच्याण्णव नऊ दश पाच पंच्याण्णव नव्वद पाच पंच्याण्णव नऊ दशक सहा शहाण्णव नव्वद सहा शहाण्णव नऊ दशक सहा शहाण्णव नव्वद सहा शहाण्णव नऊ दशक सात सत्याण्णव नव्वद सात सत्याण्णव नऊ दशक सात सत्याण्णव नव्वद सात सत्त्याण्णव नऊ दशक आठ अठ्ठ्याण्णव नव्वद आठ अठ्ठ्याण्णव नऊ दशक आठ

दशक शून्य शंभर दहा दशक शून्य शंभर दहा शंभर दर रोज किमान दहा दिवस सराव करा अंक ज्ञानात नक्कीच अपेक्षित बदल दिसून येईल धन्यवाद